या महानगरपालिकेचा मी निषेध करतो. असल्या आशिया खंडातल्या श्रीमंत महानगरपालिकेचा निषेध करतो. या स्मार्ट सिटी मध्ये आमची गणना करू नका. प्रभाग 16 क्रमांकाची स्मार्ट सिटी मध्ये गणना करू नका आयुक्त साहेब. कवडी मात्र विकास झालेला नाही, स्वतः तुम्ही येऊन बघा. स्थापत्य विभाग, बांधकाम परवानगी विभाग आणि नगररचना ह्या तिन्ही लोकांच्या हरामखोरपणामुळे, पैसे खाऊ वृत्तीमुळे या ठिकाणी बिल्डिंग तर झाल्या, या प्रभागामध्ये चांगले चांगले लोक राहायला पण आले, पण या ठिकाणचे रस्ते अजून विकसित झाले नाही.
आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे पाहिले जाते. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत या शहरात अनेक प्रभागांमध्ये कोट्यावधी रुपये खर्च करून सुशोभीकरण केले आहे. तसेच रहिवाशांसाठी सर्व सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. तर दुसरीकडे महानगरपालिकाचे शेवटचे टोक असलेल्या प्रभाग क्रमांक 16 विकासनगर, साईनगर, आदर्शनगर, किवळे या भागात 27 वर्ष उलटूनही अद्याप नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत. नागरिकांकडून करवसुलीसाठी तगादा लावणाऱ्या महानगरपालिकेकडून प्रभाग क्रमांक 16मधील करदात्याकडून तब्बल 57 कोटी करवसुली करण्यात आली आहे. मात्र मागील 27 वर्षापासून सुविधांचा वणवा सोसणाऱ्या करदात्यांना सोबत घेत सामाजिक कार्यकर्ते धर्मपाल तंत्रपाळे यांनी आक्रमक होत कर संकलन विभाग किवळे या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा ढिसाळ कारभार विरोधात आंदोलन पुकारलं आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, फुले शाहू आंबेडकर विचार मंचचा. अरे हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो. 57 कोटी वसूल झाल्यानंतर आम्हाला न्याय न देणाऱ्या महानगरपालिकेचा धिक्कार असो. 57 कोटी कर वसूल झाल्यानंतर पण आम्हाला रस्ते न देणाऱ्या महानगरपालिकेचा, 57 कोटी वसूल झाल्यानंतर आम्हाला गार्डन न देणाऱ्या महानगरपालिकेचा. नमस्कार, सविनय जय भीम. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने लाक्षणिक धरणे आंदोलन या ठिकाणी महानगरपालिका कर संकलन विभागावर आयोजित केलेलं आहे. 1997ला आमचं गाव महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाल्यानंतर आज 2025 पर्यंत साधारणतः 27 वर्ष या घटनेला झालेले आहे. अद्यापही एकही डीपी रस्ता, आरक्षित डीपी रस्ता ताब्यात नाही. मोठमोठ्या बिल्डिंग या या ठिकाणी झालेल्या आहे. स्थापत्य विभाग, बांधकाम परवानगी विभाग आणि नगररचना ह्या तिन्ही लोकांच्या हरामखोरपणामुळे, पैसे खाऊ वृत्तीमुळे या ठिकाणी बिल्डिंग तर झाल्या, या प्रभागामध्ये चांगले चांगले लोक राहायला पण आले, पण या ठिकाणचे रस्ते अजून विकसित झाले नाही. ज्या रस्त्यावर तुम्ही महानगरपालिका बांधकाम परवानगी देता तो रस्ता तुमच्या ताब्यात नाही, त्या रस्त्याला तुम्ही निधी दिला नाही आणि मात्र 57 कोटी रुपये 2024 ते 2025 या काळामध्ये प्रभाग क्रमांक 16 किवळे रावेत मामुर्डी प्रभागातून सर्व जनतेकडनं महानगरपालिका कर संकलन विभाग यांनी 57 कोटी रुपयाचा कर टॅक्स या ठिकाणी वसूल केलेला आहे.
आमचा प्रभागाप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये इतर प्रभाग आहे, त्या ठिकाणचे जे लोक टॅक्स भरतात तो टॅक्स आम्ही भरतो, पण त्या ठिकाणी सगळ्यात नागरिक सुविधा आहे. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या नागरिक सुविधा नाही. साधं गार्डन नाही आम्हाला, डीपी रस्ते ताब्यात नाही आहे, खड्डे रस्त्याला खड्डे पडलेले आहेत ते तुम्ही बुजू शकत नाही, सार्वजनिक मुतारा नाही, शौचालय नाही, क्रीडांगण नाही, अशा कुठल्याच प्रकारच्या सुविधा या प्रभागामध्ये नाही आहे. आणि मात्र टॅक्स दरवर्षी तुम्ही आमच्याकडनं वसूल करता, आमचा टॅक्स तुम्ही इतरत्र वापरता, त्याबद्दल आमचं दुमत नाही आहे. पण ह्या 2024 आणि 25च्या ज्या आर्थिक बजेटमध्ये अत्यंत झुकतं माप आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे स्थापत्य विभागाला 2 कोटी रुपये किरकोळ स्वरूपाचं म्हणजे दुरुस्तीसाठी 2 कोटी रुपये दिलेले आहे. एक 10 फूटचा कच्चा रस्ता जरी करायचा म्हटला तर ह्या प्रभागातले स्थापत्य विभागाचे अधिकारी म्हणतात तुमच्या वाट्याला निधीच नाही, आमच्याकडे निधीच उपलब्ध नाही तर आम्ही कुठनं करू. मग ते कोणातरी ठेकेदाराच्या हातापाय पडतात. आमच्यासारख्या आंदोलनकर्त्याची मागणी पूर्ण करण्यासाठी कोणातरी ठेकेदाराला सांगतात जा तिथला 10 फुटी रस्ता तयार करून ठेव. साईनगर मामुर्डीची परिस्थिती तेच आहे. 18 मीटर डीपी रस्त्यासाठी आंदोलन केलं होतं, मात्र ते त्या ठिकाणी एकही कवडी मात्र तिथं डीपी रस्ता ताब्यात केला नाही. विद्यार्थ्यांना जाण्यासाठी 10 फुटी कच्च्या स्वरूपाचा रस्ता करा असं जर म्हटलं त्या ठिकाणी म्हणतात आमच्याकडे निधी उपलब्ध नाही. मग 57 कोटी रुपये इथला जर तुम्हाला कर टॅक्स वसूल होत असेल आणि तुम्ही एक 10 लाख रुपयाचा कच्चा रस्ता करत नसेल तर हे फार मोठं दुर्भाग्य आहे. आज या ठिकाणी कुठलीच सुविधा नाही आहे, मात्र गेल्या 27 वर्षामध्ये महानगरपालिकेनं भरपूर टॅक्स वसूल केलेला आहे. दुसरं शास्तीकर, महाराष्ट्र शासनाने शास्तीकर माफ केला, पण मला एक सांगा की आजपर्यंत शास्तीकर किती टक्के लोकांच्या म्हणजे मूळ करमधून वजा झालेला आहे, त्याची आकडेवारी द्या. त्याचप्रमाणे जर शास्तीकर माफच केला असेल तर 57 कोटी एवढा मोठा टॅक्स कसा काय वसूल होतो? यातला निम्मा भाग रेड झोन आहे. त्या रेड झोन वाल्याकडनं शासनाने सांगितलं की 50% तुम्ही कर घ्या, टॅक्स द्या, तुम्ही त्यांच्याकडनं 100% घेता. माझी प्रामुख्याने आमच्या प्रभाग क्रमांक 16 किवळे रावेत मामुर्डीकरांची मागणी आहे की जोपर्यंत आमच्या नागरिक सुविधा आम्हाला देत नाही तोपर्यंत तुम्ही टॅक्सची जबरदस्ती करू नका. ज्या ठिकाणी तुम्ही नागरिक सुविधा दिल्या असेल त्या ठिकाणी टॅक्स वसूल करा, पण ज्या ठिकाणी रस्तेच नाही आहे, बिल्डिंगचे लोक मला चेअरमन मला ओरडून सांगतात, तिथले सभासद ओरडून सांगतात, अहो आम्ही काय स्वप्न बघून आलो या ठिकाणी, चांगल्या मोठमोठ्या बिल्डिंग मध्ये लाखो करोडो रुपयाचे फ्लॅट घेतलेले आहे आणि घराच्या बाहेर निघाला तर चिखलातून जावं लागते. मग हेच का स्मार्ट सिटी, हेच का आशिया खंडातील 2 नंबरची श्रीमंत महानगरपालिका? या महानगरपालिकेचा मी निषेध करतो. असल्या आशिया खंडातल्या श्रीमंत महानगरपालिकेचा निषेध करतो. या स्मार्ट सिटी मध्ये आमची गणना करू नका. प्रभाग 16 क्रमांकाची स्मार्ट सिटी मध्ये गणना करू नका आयुक्त साहेब. कवडी मात्र विकास झालेला नाही, स्वतः तुम्ही येऊन बघा. आमचे गावकऱ्यांची मागणी आहे, किवळेची, रावेतची, मामुर्डीची मागणी आहे, आमचा विकास झाला पाहिजे, तोपर्यंत टॅक्स वसूल करू नये, त्यासाठी आजचे आंदोलन आयोजित केलेलं आहे.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.